नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आषाढ महिना स्पेशल आज आपण पाहणार आहोत चिकन बिर्याणी. तर ही बिर्याणी कशी बनवली हे शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. तर या इथे मी घेतलेले आहेत सगळे मसाले, मीठ आणि हळद. तर चिकनसुद्धा आपण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता त्यातलं पाणी काढून घेऊयात. पाणी काढून घेतल्यानंतर ना त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालून घेतली आणि त्यानंतरनं हे जे मसाले घेतले आहेत ते म्हणजेच हळद, मीठ, धना पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, घरचा मसाला, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट. तुमच्याकडे जेवढे मसाले असतील तेवढे घातल्याने बिर्याणीला चव देखील छान येते. त्यानंतरनं यामध्ये मी लिंबू पिळून घेतलं. लिंबाच्या ऐवजी आपण दह्याचा सुद्धा या इथे वापर करू शकतो. लिंबू पिळल्यानंतर आता आपल्याला हे जे मटण आहे ते सगळे हाताने काढून घ्यायचं आहे. त्याआधी मी त्यामध्ये ज्या बिया पडलेल्या आहेत त्यासुद्धा काढून घेते. आता हातानेच काय एकजीव करायचं, कारण की हाताने एकजीव केल्यानंतर ना ते व्यवस्थित असं एकत्र होतो, म्हणजे मसाला तो सगळ्या चिकनला लागला जातो. आता हे आपल्याला 10 ते 15 मिनटं तसंच ठेवायचं, पण त्याआधी आपण त्यामध्ये जे आपल्या भाजीचा जो किटलीतला जो चमचा असतो, म्हणजे 1 ते 2 चमचे, तो आपण तेल घालून घेतलं. त्यानंतर न बिर्याणी करण्यासाठी आपण पातेलं ठेवलं, त्या पातेल्यामध्ये सुद्धा तेल घातलं. आता जे घरात अवेलेबल पदार्थ आहेत त्यापासूनच मी प्रत्येक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर या इथे आपल्याला गरम मसाला जो असतो तो सुद्धा टाकायचा असतो होता, मग जसे की तमालपत्र, विलायची, दालचिनी जे काही असेल ते, पण घरात ते सामान नव्हतं त्यामुळे आहे त्याच सामानात आपण या इथे बिर्याणी केलेली आहे. तेल घातल्यानंतर ना मी त्यामध्ये कांदा घातला, जो की 2 ते 3 कांदे आपण चिरून घेतले होते ते. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत आपल्याला परतून द्यायचा आहे. कांदा छान असा लाल झाला की त्यामध्ये आपल्याला जे मटण आपण मसाला लावून ठेवलं होतं ते सुद्धा घालून घेतलं आणि त्यानंतर ना आता आपण हे एकजीव करून घेणार आहे. मस्त असं त्याला आपण कालून घेऊ. मटण टाकलं, मटण असो किंवा चिकन, त्यामध्ये आपण लगेच पाणी नाही टाकायचं. जेव्हा पाणी गरम होईल त्याच वेळेस आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे.
त्याआधी मी एक 5 मिनटं तरी त्याच्यावर झाकण ठेवून घेतलं. फक्त जे तेल आहे त्या तेलातच आता हे मटण शिजल, तोपर्यंत एकीकडे पाणी देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता या चिकनला सुद्धा किती छान असं पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपण हे जे एक पातेलं पाणी आहे तेवढ्याच पातेल्यात आपण बिर्याणी करून घेणार आहे. म्हणजे चिकन हे 1.5 किलो होतं आणि तांदूळ आपला 3 पावशेर, तर एवढ्या बिर्याणीसाठी फक्त एकच पातेलं पाणी आपल्याला पुरेसं झालेलं आहे. आता हे चिकन आपल्याला अर्धवट शिजून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे नाही शिजवायचं, अर्धवटच ते आपल्याला शिजून द्यायचं आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता अर्धवट हे चिकन आपलं शिजलेलं आहे. तर जो बिर्याणी राईस भेटतो तो स्वच्छ पाखडून आणि धुवून मी घेतलेला आहे. आता तो त्यामध्ये घालून आपल्याला पुन्हा ते एकजीव करायचं आहे. मिठाचा वापर आपण याआधीच चिकनला ज्यावेळेस आपण सगळे मसाले टाकले त्यावेळेसच केला होता, पण आता परत मीठ टाकायची गरज नाही, कारण की त्याच वेळेस आपण पूर्ण बिर्याणीसाठीचं मीठ यामध्ये घालून घेतलं होतं. आणि बिर्याणी ही अगदी मोकळीच असते, म्हणजे त्याचा चिकट भात छान लागत नाही, त्याच्यामुळे मी थोड्याशाच पाण्यात छान अशी बिर्याणी ही तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने आता आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार झाली. साधी सोपी दम बिर्याणी करण्यापेक्षा अगदी साधी सोपी अशी रेसिपी ही होती. याच्या आधीसुद्धा मी दम बिर्याणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.